हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Pritee Pokale Vlogsमध्ये. तर मी प्रीती. तर आज काहीतरी नवीन डिश बनवणार आहे, तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं. तर बघू शकता, तर आजची डिश काय आहे, तर आपल्याला आज आमटी आणि वडा करायचा आहे, म्हणजे रस्सा वडा करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी ही उडीद डाळ घेतलेली आहे. तर मैत्रीण, तो तुम्ही म्हणशाल ती अशी काळी काळी काय, तर ती घरची डाळ आहे मैत्रिणींनो, त्यामुळे ती अशी दिसत आहे. घरी बनवलेली आहे उडीद डाळ ही. आणि त्यामध्ये तुम्ही बघत असाल तर थोडेसे मी 2 चमचे मूग डाळ टाकलेली आहे आणि 2 चमचे तांदूळ टाकलेले आहे याच्यामध्ये. आणि आमटी करण्यासाठी मी तुरीची डाळ घेतलेली आहे इथे. आणि इथे बघू शकता तुम्ही आमटीमध्ये मी आमटीमध्ये ॲड करण्यासाठी टोमॅटो घेतलेले आहे, हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे आणि आंबट गोड आमटी करण्यासाठी चिंच आणि गूळ घेतलेला आहे. इथं कोथिंबीर घेतलेली आहे, इथं मिरच्या चिरून घेतलेल्या आहे आपल्या तिखटाच्या आवडीनुसार. आणि इथे आलं, लसूण आणि काळी मिरी असते ना, तर त्या 2-4 काळी मिरी घेतलेल्या आहे आणि याची मला पेस्ट करून घ्यायची आहे. चला तर बघू मग आपण याची पेस्ट करून घेणार आहोत डाळीची. तर मैत्रिणींनो, ही डाळ मी 3 तास भिजत घातलेली होती, तेच तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं. तर 3 तासानंतर मी दळलेली आहे आणि बघत असाल तुम्ही याच्यामध्ये थोडंसुद्धा मी पाणी टाकलेलं नाही. जी भिजलेली डाळ आहे त्याच्यातच ॲड, म्हणजे त्या पाण्यातच मी ॲड करूनच ते मिक्सरला लावलेलं आहे आणि त्याच्यात थोडंसुद्धा पाणी टाकलेलं नाही. तर पाणी टाकल्यानंतर ते तेल जास्त ओढतात वडे, त्यामुळं मी बिगर पाण्याचा वापर केलेला आहे. आणि एकाच अँगलने जर फिरवलं तर हे चांगलं घोटलं जातं. आणि तुम्हाला याची एक ट्रिक पण सांगते मी मैत्रिणींनो. डायरेक्शनने जर फिरवलं मैत्रिणींनो तर खूप छान फेटलं जातं आणि एकदम छान फेटल्यानंतर वडे त्याचे खूप छान होतात. आणि त्याची ट्रिक जर म्हटलं तर हे असं घेतल्यानंतर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये असा वडा टाकायचा, म्हणजे वडा म्हणजे ते मिश्रण टाकायचं आणि ते जर वर तरंगलं तर म्हणायचं आपलं मिश्रण खूप छान फेटलं गेलं आहे, म्हणजे आपलं मिश्रण आपल्याला वडे तळून घ्यायचे आहे. तेल तापलेलं आहे, ब्राऊन कलरवर, जास्त ब्राऊन नाही होऊन द्यायचे आपल्याला. कलर त्याचा छानच येतो, ब्राउनिश नाही येत, कारण की उडीद डाळ असल्यामुळं कलर छान येतो त्याचा. मस्त तळून घ्यायचे. आता इकडे कुकरमध्ये डाळ टाकलेली आहे मैत्रिणी मी. मस्त डाळ शिजली का मस्तपैकी त्याची आमटी करायची, आंबट गोड आणि हे वडे एकदा करून बघा तुम्ही, एकदम मस्त आयटम होऊन जातो, भरपूर पोट भरून पण होतो. छान रंगावर मस्तपैकी तळलेले आहे वडे मैत्रिणींनो, खूप छान कलर आलेला आहे वड्यांना.
आणि आपले आता सगळेच वडे मी तळून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, छानपैकी तांबूस रंगावर वडे तळून झालेले आहेत, सगळेच वडे तळून घेतलेले आहे. आणि आता आपण रशी बनवणार आहोत. तर केलेले भाजी पोळी काही केलेली नाही, पोळ्या करणार आहे त्याच्याबरोबर मस्तपैकी. तर तुम्हाला करणारच तो व्हिडिओ मी सेंड. आता याच्यामध्ये डाळ लावलेली आहे आणि हे मिश्रण सगळं करून ठेवलेलं आहे. तर सगळं झालेलं आहे आपले वडे वगैरे करून मैत्रिणींनो. आपल्याला आता रस्सा बनवायचा आहे, तर फोडणी द्यायची आपल्याला. तर बघत असाल तुम्ही, हळद टाकलेली आहे, धना पावडर टाकलेली आहे, मिरच्या टाकायच्या थोड्याशा आवडीनुसार टाकायच्या, पेस्ट आहे आलं लसूण मिरेची, हिंग टाकायचा आहे थोडासा किंचित, सांबार मसाला घेतलेला आहे मैत्रिणींनो, पण तो आपल्याला नंतर टाकायचा आहे. फोडणी छान होऊन द्यायची मैत्रिणी, एकदम मस्त छान दिली का वास एकदम छान सुटलेला आहे हिंग टाकल्यामुळं. फोडणी छान दिली की मैत्रिणींनो भाजी पण कोणती पण भाजी असो काही पण असो खूप छान चव येते. तर छान परतलेला आहे, अगदी तेल सुटलेलं आहे त्याला मस्तपैकी. ही तुरीची डाळ आणि टोमॅटो आपण शिजवून घेतलेलं आहे. आता त्याला कलर असा लाल आलेला आहे टोमॅटोमुळे थोडासा. तर ती तुरीची डाळीची पेस्ट टाकलेली आहे, बघत असाल तुम्ही, छान वाटतंय. आणि आपल्याला थोडासा सांबार मसाला टाकून घ्यायचा आहे. तर खूप गरम पाणी करून घेतलेलं आहे मी. आपल्याला आपल्या प्रमाणानुसार गरम पाणी करून टाकायचं आहे पाहिजे त्या प्रमाणात. प्रमाणामध्ये सांबार मसाला घेतलेला आहे मैत्रिणींनो मी, 1 चमचा पोह्याचा, तो टाकून घ्यायचा आहे. तो नंतर टाकायचा आहे म्हणजे त्याचा सेंट खूप छान येतो. आणि जे आंबट गोड पाणी तयार करून घेतलं होतं ना आपण गुळाचं आणि चिंचेचं, ते पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला पूर्ण. त्याने पण खूप अप्रतिम चव येते आपल्या रश्श्याला. आणि सर्व झाल्यानंतर छानपैकी कोथिंबीर. कोथिंबीर आमच्या घरात खूप आवडते, त्यामुळे जास्तीची झाली तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि आत्ता आपल्याला एक त्याला एक उकळी आणून द्यायची आहे. बघत असाल तुम्ही, खूप छान सुवास सुटलेला आहे मैत्रिणींनो.
मस्त खूप छान झालेला आहे आपला रस्सा. आणि आपण आता वडे तर करूनच ठेवलेले आहे, तर त्याला एक मस्तपैकी झाकण ठेवायचं आहे आणि उकळी येऊन द्यायची. एक उकळी आली का आपला रस्सा ओके. रश्श्याला छानपैकी उकळी आलेली आहे आणि ऑलमोस्ट रस्सा तयार झालेला आहे मैत्रिणींनो, सगळंच तयार झालेलं आहे ना. आता आपल्याला जेवायला घ्यायचं आहे, तुम्हाला दाखवते मी डिश सर्व करून मस्तपैकी. तुम्ही पण बघा आणि कसं लागतं ते पण मी सांगते तुम्हाला. आणि तुम्ही करायला अजिबात विसरू नका, मस्तपैकी करा आणि खा. बघत असाल तुम्ही तर हा वडा एकदम छान झालेला आहे. बघा तुम्ही, अजिबात थोडं सुद्धा तेल आलेलं नाही मैत्रिणींनो त्याच्यामध्ये, एकदम दाबल्या जातोय तर दिसतंय का तुम्हाला तेल? अजिबात तेल आलेलं नाही. तर मला पण जमत नव्हते बरं का मैत्रिणी, अगोदर मी करायचे तर इतकं तेल यायचं, इतकं तेल यायचं तर खाऊशी सुद्धा वाटत नव्हती मैत्रिणी. आता मला जमायला लागले, छान येत आहे. आणि तुम्ही बघू शकता तर तेल अजिबात दिसत नाही, तुम्ही किती दाबलं तरी तेल आलेलं नाही मैत्रिणी त्याच्यामध्ये. खूप छान झालेले आहे. आणि मेंदूवडा पण मी करून बघितलेला आहे, त्याच्यामध्ये बघा तुम्ही, तो पण इतका सुंदर झालेला आहे का काही विचारता सोय नाही. तेल हा कुठं दिसतच नाही तुम्हाला, बघू शकता तुम्ही, अगदी जवळून दाखवते तुम्हाला मी. तेल दिसतंय का मैत्रिणी तुम्हाला? अजिबात तेल आलेलं नाही. खूप छान झालेला आहे वडा. आणि अशा पद्धतीने आपलं सर्व काही झालेलं आहे. तर आपल्याला आमटी रस्सा झालेला आहे मस्तपैकी आणि हे असे वडे त्याच्यामध्ये टाकायचे. तर रस्सा झालेला आहे आपला आणि आमटीमध्ये आपल्याला हे असे वडे टाकायचे. किती अप्रतिम दिसतंय, खाणं लांबच राहिलं मैत्रिणी, पण दिसताना वाव इतके सुंदर दिसतंय ते का बस पाहता क्षणी खुश वाटतंय ते. आता आम्ही खाणारच आहे तसे ते. तुम्ही पण करायला विसरू नका आणि तुम्ही पण खायला विसरू नका आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही केल्यानंतर मला त्याचा व्ह्यू पण पाठवा आणि कसे झाले ते पण कळवा. आणि मैत्रिणींनो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कमेंट्स करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला असंच भरभरून प्रतिसाद द्या, असंच भरभरून माझ्यावर प्रेम करा. मैत्रिणींनो आता आम्ही जेवायला बसणार आहे, आता पुन्हा भेटू आपण उद्याच्या व्हिडिओ.
फ्रेंड्स, मला इतके वडे आवडले ना, मीच अर्धे खाऊन घेतलेले.